मी शब्दाचा पक्का आहे. हा अजित पवारचा वाद आहे, मी खोटं बोलणार नाही. या कार्यक्रमाला येताना मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, पुढचं आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यायचे. काल मी 4600 कोटीच्या चेकवर सही करून आलोय. सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. उद्याच्याला भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार आहेत. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही विरोधकांच्या भूलथाप्याला बळी पडू नका. माझ्या काही महिला मला म्हणाल्या, भगिनी म्हणाल्या, माझ्या मायमाऊली म्हणाल्या, अजून आम्हाला पैसे मिळाले नाही. काळजी करू नका. पहिला हप्ता पुण्याला कार्यक्रम झाला, दुसऱ्याचा मला वाटतं नागपूरला कार्यक्रम झाला, तिसरा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं नाशिक किंवा संभाजीनगरला होईल. अशा पद्धतीनं हा सगळा कार्यक्रम आपण राबवतोय. मी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो, मी आपल्याला पुन्हा सांगतो, ही मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही महायुतीचं सरकार बंद करणार नाही. हा चुनावी जुमला नाही, हा तुम्हाला कायम मदत करणारी भूमिका आहे. उलट राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पुढे याच्यामध्ये वाढच होईल, परंतु कमी होणार नाही अशा पद्धतीनं जाहीर केलेलं आहे. या योजनेमुळं माझ्या ग्रामीण भागाच्या आणि शहरी भागाच्या अर्थव्यवस्थेला किंवा अर्थचक्राला गती मिळणार आहे. याही गोष्टीचा आपण विसर पडून देऊ नका. आणि वृद्धांच्या करता, इतर घटकांच्या करता, सगळ्याच वयोगटातल्या लोकांच्या करता आपण अनेक योजना आणल्या. माऊलींना विचारत होतो, तुला पैसे मिळाले का, तुमच्या अकाउंटला पैसे आले का? अनेक जण 60 ते 70% महिला मला सांगत होत्या की दादा आमच्या अकाउंटला पैसे आले, आम्हाला पैसे मिळाले. हे सगळं करत असताना यावेळेस गरीब वर्गाला पुढे आणण्याच्या करता महायुतीच्या सरकारने हा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये कुठल्याही जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला नाही. समाजातल्या सर्व महिलांना, त्या कोणत्याही धर्माच्या, जातीच्या, पंथाच्या असू दे, एकही माझी भगिनी त्याच्यामध्ये वंचित राहता कामा नये, जिचं उत्पन्न 2.5 लाखापर्यंत आहे, अशा पद्धतीचा क्रांतिकारी निर्णय घेतला. परंतु विरोधक त्यांना हे बघवना, कोर्टात जातात योजना बंद करा म्हणून सांगायला. आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर योजना बंद करू अशा प्रकारची भाषा ही लोक वापरतायत. तुम्ही पेपरला वाचताय. अरे तुमची द्यायची दानत नाही, जे देतायत त्यांच्याबद्दल तुम्ही काढून घेण्याची भाषा करताय. काही महिला मला म्हणाल्या की दादा आम्ही 3000 रुपये आमच्या अकाउंटला आले, त्याचं राखी तयार करण्याच्या करता आम्ही साहित्य आणलं, दोरा आणि जे काही लागतं ते 3000 रुपयात, आणि राख्या केल्यानंतर आम्ही त्या राख्या विकल्या. 3000 रुपयाचं वेगवेगळे साहित्य आणून राख्या झाल्यानंतर 20,000 रुपयाच्या राख्या त्या माझ्या मायमाऊलीने विकल्या. एवढा विश्वास त्या महिलेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तिला आम्हाला सबल करायचं आहे, तिला आम्हाला सक्षम करायचं आहे, तिला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा हे तर दिलेलंच आहे, परंतु आर्थिक बाबतीमध्ये ती कुठं कमी पडू नये अशा प्रकारची भावना हे आपल्या महायुतीच्या सरकारची आहे. त्याच्यातून आपण पुढे चाललेलो आहे. जिजाऊ महासाहेबांच्या माहेरच्या मातीत आज हा कार्यक्रम होतोय, त्याचा रास्ता.
लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आजच्या तारखेमध्ये तुम्हाला भेटलेली आहे. ती म्हणजे लाडकी बहीण योजनेमधील राहिलेल्या बहिणींचे जे पैसे आहेत किंवा या ठिकाणी जो तिसरा हप्ता आहे, जो पैसे वाटपाचा जो चेक आहे त्यावर सही झालेली आहे आणि लवकरच हा तिसरा हप्ता वाटपाचे पैसे बाबतचा कार्यक्रम जो आहे तो घेतला जाणार आहे असं उपमुख्यमंत्री यांनी आजच्या सभेमध्ये माहिती दिलेली आहे. बघू शकता मित्रांनो, हे अजित पवार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांचं फेसबुक अकाउंट आहे आणि या फेसबुक अकाउंटवर त्यांनी बुलढाण्यामध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana लाभार्थी सन्मान व शहरातील विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यावेळी सर्वजण उपस्थित होते. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान व mazi ladki bahin yojana लाभार्थी सन्मान हा सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. या सोहळ्याला सर्वजण उपस्थित होते आणि या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार जी यांनी सांगितलेलं आहे की पहिला कार्यक्रम घेतलेला आहे, दुसरा कार्यक्रम नागपूरला घेतला आहे आणि तिसरा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत तो नाशिक किंवा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. तर लाडक्या बहिणींना काळजी करण्याची गरज नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी आता स्वतः चेकवरती साईन करून आलो आहे असं सांगितलेलं आहे आणि हे पैसे तुम्हाला यापुढे देखील भेटत राहतील असं देखील त्यांनी यामध्ये म्हटलेलं आहे. 4000 कोटी रुपयांच्या चेकवरती सही करून आलेले आहेत असं त्यांनी स्वतः या ठिकाणी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की आपल्याला पुढचे पैसे द्यायचे आहेत, त्यावेळेस या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारजी यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आपण स्वतः देखील या लाईव्ह मध्ये पाहिलेला असेल. आता तुमचे राहिलेले पैसे जे आहेत, तिसऱ्या हप्त्याचे जे पैसे आहेत, ज्या महिलांना अजून एकही हप्ता भेटलेला नाही त्यांना जुलै ऑगस्टचे पैसे भेटतील. 31 ऑगस्ट 2024 पूर्वी जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये फक्त फॉर्म भरलेला असेल त्यांना 1500 रुपये आता मिळणार आहेत. आणि मित्रांनो, ज्यांना 3-3 हजार रुपये आलेले आहेत त्यांना देखील 1500 रुपये मिळणार आहेत आणि ज्यांना एकही हप्ता भेटलेला नाही, सर्व ओके आहे, फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, त्यांचे देखील या ठिकाणी पैसे येऊन जातील. त्यांचे देखील जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे 4500 रुपये या ठिकाणी त्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. तर हा जो तिसऱ्या टप्प्याचा कार्यक्रम आहे तो लवकरच घोषित केला जाणार आहे. त्याची दिनांक त्यांनी जाहीर केलेली नाही, परंतु तयारी या ठिकाणी पूर्ण होत आलेली आहे. तुमचा चेक जो आहे पैसे वाटपाचा त्याच्यावर सही जी आहे ती केलेली आहे, म्हणजे तुमचे आता पैसे जे आहेत ते कधीही येऊ शकतात. ही तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. 30 सप्टेंबर 2024च्या अगोदर तुमच्या अकाउंटमध्ये कधीही पैसे येऊ शकतात. त्यामुळं या ठिकाणी कुठलीही अधिकृत डेट जी आहे ती त्यांनी जाहीर केलेली नाही किंवा याच ठिकाणी आमचा कार्यक्रम होईल, याच दिवशी तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील असं वगैरे, किंवा तिसऱ्या हप्त्याचा जो सोहळा आहे लाभार्थी सोहळा ते या ठिकाणी नाशिक किंवा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी घेणार आहोत असं, परंतु त्यांनी डेट या ठिकाणी जाहीर केलेली नाही. त्यामुळं कोणीही काळजी करायची नाही, सगळ्यांचे पैसे येऊन जातील. त्यामुळं अजून जसं जसं अपडेट येईल तसं तुम्हाला माहिती दिली जाईल. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती. ज्या राहिलेल्या बहिणी आहेत त्यांच्याबद्दलची नेमका तिसरा हप्ता कधी येणार आहे त्याबद्दल अपडेट मिळाल्यास तुमच्यापर्यंत नक्की शेअर केला जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील ही माहिती मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.